स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण ताकापासून कढी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण घरीच बनवलेल्या ताकाची छान अशी कढी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी लागेल आपल्याला थोडंसं एक चमचाभर बेसन घेतलेलं आहे, थोडीशी साखर लागेल एक चमचाभर, हळद, मोहरी, जिरे, हिंग लागेल, चवीपुरतं मीठ लागेल आणि कढीपत्ता लागेल. आणि इथे मी 2 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत, लसूण, आलं आणि कढीपत्ता हे आपण एका छोट्या खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. आणि कोथिंबीर लागेल, फोडणीसाठी तेल लागेल. अगदी ताजं ताक आहे आणि पटकन अशी आपण कढी बनवणार आहोत. इथे हे बेसन आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे, कारण हे अगोदरच तयारी करून ठेवली ना की म्हणजे आपल्याला पटकन टाकता येतं. त्यासाठी मी इथे हे बेसन असं पाण्यामध्ये व्यवस्थित घोळून घेते. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, छोटी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. एक पळीभर साधारणतः तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी, जिरे हे घालून घेणार आहोत. आपण त्यामध्ये हिंग घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता मी तोडून घातलेला आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आणि हे मिरची, आलं मिरची आणि लसूण यांचं वाटण बनवलं होतं ते घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं छान आपण मिक्स करून घेऊया. आणि त्याचबरोबर अगदी थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहे आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर देखील घालून घेऊया. नंतर पण आपण थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत, पण फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की चव खूप छान लागते. आणि आता हे आपण ताक यामध्ये घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. तुमची कढी कितपत आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. मीठ देखील आपण व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घेऊयात.
आणि हे बेसन पीठ एक चमचाभर घेतलं होतं, त्यामध्ये मी पाणी मिक्स करून असं हे बनवून घेतलेलं आहे, ज्यामुळे आपली कढी घट्टसर होण्यास मदत होईल. ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे सतत ढवळत राहूयात एक 2 ते 3 मिनिट. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही नक्की घाला, जर घालायची नसेल तर नाही घातली तरी देखील चालेल, पण मी इथे एक चमचाभर साखर घालणार आहे. आंबट गोड अशी कढी, तिखट आंबट गोड खायला खूप छान लागते. आता हे आपण एक 2 ते 3 मिनिट छान असं ढवळून घेऊयात. एक उकळी येऊ द्यायची आहे याला.
हे पहा, आता आपली कढी छान अशी उकळलेली आहे. एक 2 ते 3 मिनिट आपण छान अशी याला उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून आपलं बेसन घातलेलं यामध्ये ते देखील यामध्ये शिजून निघेल.
तर हे पहा, आपली कढी मस्त अशी बनून तयार झालेली आहे. अगदी स्वादिष्ट, खूप छान लागते, आंबट गोड तिखट खूप छान लागते, टेस्टी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.